जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेसाठी आणखी दहा उमेदवार रिंगणात. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्रात येत्या एकोणावीस एप्रिल पासून लोकसभा निवडणुकांच्या मतदानाला सुरुवात होणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर विविध उमेदवारांच्या यादी जाहीर केल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा उमेदवारांची पाचवी यादी जाहीर करण्यात आली आहे. यात वंचित बहुजन आघाडीकडून दहा उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने रायगड, धाराशिव, जळगाव, पालघर, भिवंडी आणि मुंबईतील तीन मतदारसंघाचा समावेश आहे. वंचित बहुजन आघाडीने काही मिनिटांपूर्वी ट्विटरवर लोकसभा उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये दहा उमेदवारांची नावांची घोषणा करण्यात आली आहे. तसेच या यादीतील लोकसभा उमेदवारांच्या नावापुढे त्यांची जात नमूद करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून गेल्या काही दिवसांपासून लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांची यादी जाहीर केल्या जात आहे. तर या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत हे आपण जाणून घेऊया.